ताज्या बातम्यांसाठी महान कर्यला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा राज्य सरकारने तातडीने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत करावी शरद पवार राज्य सरकार नुकसान ज्याचे झाले आहे त्यांना मदत करण्याची गरज असताना ऊस उत्पादकांकडून एक मोठी रक्कम मुख्यमंत्री निधी देण्याचा निर्णय घेतला आहे ऊस उत्पादक यांच्याकडून सक्तीने वसुली करणं चुकीचं आहे आज शेतकऱ्यांना मदत करण्याची गरज आहे माझा आग्रह आहे की राज्य सरकारने अंतिम प्रस्ताव केंद्राकडे द्यावा आणि केंद्राची मदत लवकर होईल हे बघावं राज्य सरकारने तातडीनं निर्णय घेऊन जबाबदारी दिली पाहिजे राज्यातील दिल काही ठराविक जिल्हे आहेत त्यावर लक्ष केंद्रित करणं गरजेचं आहे लवकरात लवकर तिथे मदत सुरू करावी असे माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार यांनी सांगितले त्याच्यामुळं शेतकरी त्याची जमीन त्याची फिकं यांचं अजूनच नुकसान झालेलं आहे महाराष्ट्रामध्ये ऊस एक अत्यंत महत्त्वाचं पीक आहे आणि आमच्याकडं पसंतदा इन्स्टिट्यूटकडे नांदेड हरभरी धाराशिव जालना वीड सोलापूर या भागामध्ये तुसाचं अतिशय नुकसान झालं आहे काही ठिकाणी वाहून गेला काही ठिकाणी जमिनीची माती गेली आणि त्याचा परिणाम एकंदर किती क्षेत्र याच्यामध्ये गेलं आहे किती नुकसान झालं आहे याचा आढावा घ्यायची गरज होती ती आम्ही साधारणतः चर्चा केली आणि एकंदर त्याचं सुरू राहिल्यानंतर उद्याच्या बारा तारखेला गव्हर्निंग काउन्सिल आणि सगळ्या साखर कारखान्यांचे अध्यक्ष यांची बैठकीत आहे आणि त्याच्यामध्ये हे नुकसान आहे त्यासंबंधीचं राज्य आणि केंद्र सरकारशी कसा सुसंवाद साधावा याबद्दलचा निर्णय होईल आत्ता महाराष्ट्र सरकारने याच्यात अधिक मदत केली पाहिजे कशी अपेक्षा आहे हा सुद्धा आश्चर्य असं वाटलं की राज्य सरकारने नुकसान ज्यांचे राहिले त्यांना मदत करायच्या करायच्याऐवजी सगळ्या ऊस एक एकोणची रक्कम मुख्यमंत्री निधीच्यासाठी घेण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला ज्या वेळेला ऊस उत्पादकांना मदत द्यायला हवी त्यावेळी त्याच्याकडनं सक्तीने वसुली करणं हे अत्यंत चुकीचं आहे ते आम्ही मुख्यमंत्र्यांच्या काना बनवू आणि या निर्णयाचा त्यांनी फेरविचार करावा